जेवढं पुसल तेवढं कमीच आहे आज. एवढं थकून चाललंय माणूस.
पप्पा को
पाठवलं तुम्ही.
मम्मी मी दाखवली.
आता सगळं तुमच्या येऊन बसलेलं असते. धूप आहे, भाज्या दोन दोन कढाई एका का माणसाला एवढंच येतं त्यांना. ती पण कसं हा डान्स करते, डान्स करते मम्मी, ऑन कर म्हणते मला. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर माया की आम्ही बसलेलो आहे, तर सर्वांचे स्वागत आहे. तर आता बघा वॉशरूमला अजून जाऊन आलो आम्ही. गाईला घेऊन वॉशरूम नेलं होतं, गाई फ्रेश झाली, परत गाईला पाणी दिलं, मग मला पाणी पिलं. ब्रेक घेतोय कामं चालू आहे, ब्रेक घेतोय कामं चालू आहे. टोपी पण नको म्हणते, आता थोडंसं ऊन आलेलं आहे. तर बघा असं घालते, थांब मी घालते, तुला नाही ग येत आई. तर बापाने ही सगळी खरेदी काय काय आणली तुम्हाला दाखवते. इकडे याच्या दिवशी हा दोघी बहिणीला नेऊन कसली खरेदी करून आणले ना ते दाखवते. ही असं घालते तर राजा. तर सुंदर नाहीच दिख रही है ना. तर चला कामाला लागते. आता माझा मोबाईल लावलाय चार्जिंगला, हा जावाई बापूंचा मोबाईल तुम्हाला व्हिडिओमध्ये लावलेला आहे मी. तर चला बोटाला लागलेले व्हिडिओ बघितलेलंच आहे तुम्ही, पण काय हे तर बसा आता खेळा. हां, तर आता मी चप्पल स्टँड चप्पलीवरच बसलेली आहे. काय करू, बेड आपली तिजोरी झालेली आहे साफ. आता करायची आहे आपल्याला जाळ्या. एक रूम आपल्याला क्लिअर करायचा आहे. दावाई बापू बोलून गेले, स्वयंपाक नाही केलेला अजून मी काही सुद्धा खायला पोटाला. नुसतं चहा पेले, थोडं चहा पडलेला तोच गरम करून परत पेते. तर फटाफट कमेंट बॉक्स भरा. गाई तोडू नको बाळा, हे तसंच तोडून टाकलंय पप्पांचा ठेव. कमेंट बॉक्स हे भरा की लवकर मी झटपट कामं कशी करू. ही बघा तिजोरी जवळनं बघितलं ना तुम्ही, ती दरवाजा बिरवाजा असं नुसतं बोटानं असं केलं ना तर ती आपल्या किचनमध्ये सोडून गेली होती ना, तसली घाण आहे, एवढी चिकटपणा आहे, कधी तिनं साफ केलं नसणार आहे. नॉर्मल फुजीज ह्याच्यावर एवढी होती तर त्याच्यावर किती असणार. बिटी अशी बसलेली आहे, दिसते का नाही बघा तुम्हाला. हे बघा मोबाईल त्याला दिसत असेल का? किशा हाय एव्हरीबडी बसले. लिखी काय तुम्हाला लिखी लेके आवतो. तर आता ही तिजोरी आपण ही आहे ना माझी, ही साफ करते. काय आपलं खिडकी ही साफ करणार आहे मी. लय हात दुखतंय नुसतं कामं करून करून तुम्हाला दिसत तर नाही. हां, आपल्याला एक बार काय करायचं आहे का नाही, हाताला दुखतंय ना माझ्या, नाहीतर कधीच मी असं केलं नसतं. डावा हात आहे, हा डावा हात काम करतोय माझा, उजवा नाही. ठीक आहे, हा उजवा आहे. दोन दोन बोटाला लागलं, काम करायचं कमी झालंय दोन दोन बोटाला लागल्यामुळे, पण डाव्या हातानं होईना ना, म्हणून उजवा हात परत लावायला लागतोय. हा हाय उजवा, डावा दिसतोय तुम्हाला. देवा, लय घाण आहे लय. ह्याला नाही खोलत, पहिली ते झाडू बिडू मारून घेतलेला आहे खूप छान. ठीक आहे, ह्याला पहिले ना खाली ही बापरे नाकाचं आहे, ॲलर्जी आहे ना, तर एक बार नाही थोडंसं पाणी फिरवून घेते. पण ही बघा कसं काढायचं आपलं आता. डंडा लेकर आऊंगा, डंडा ले जाऊंगा. किशा किती चिकट आहे बघा. मला नाही वाटत कुठली महाराणी राहत होती ह्याच्यात. देवा, त्याला एवढी शक्ती दे, पुढं कुणालाही माझ्या एवढा त्रास नको सहन करायला, एवढी शक्ती दे, म्हणजे ती सुरक्षित, पुढच्या माणसांना एवढं तकलीफ नको व्हायला, की तिला ताकद माझी पण देऊन टाक, म्हणजे ती एवढी साफसफाईवाली बनल की दुसरं येणाऱ्याला कुणाला त्रास नको. बघा एवढी साफसुथरीला काळी कुट्ट करून ठेवली बाईनी. ती कलरचं तर लगेच दिसून येतं. थांबा, सास फुलते, थांबा, उभं राहते थोडी. उभं राहिली, सास हे करून घेतली, दुसऱ्यांदा पुसते. पहिला पुसून झालेला आहे. एकाच वेळेवर होत नाही ना, एका टायमावर आपला पडदा जाणार ह्याच्यात. एक बार लावलं की आपलं धूळबीळ येऊन द्यायचं नाही. हे कसं झालं बघा बरं, ढाणटडांग झाली का नाही क्लीन? आता काय सांगायचं कुणाला सांगा, नाही त्याला पण पुसून घेऊ म्हणजे आपल्याला बरं पडेल ना. तुम्हाला वर दाखवलं नाही बे. हां हां, ह्याच्यात आहेत बघा, इथून काढलेलं मी, तुम्हाला दिसलं नाही, मला वाटलं दिसलं. अरे यार, हात दुखतोय माझा तो. आता लावते थांबा. हे जर नाही, हे बघा लागलं का नाही क्लीन. तर आता मी खिडकी पुसते एक मिनिट. आता दिसते ना, हे पुसून घेते, स्वतः पुसते मी. थांबा आता एक बार पुसून पूर्ण घेतलेलं आहे. परत मी कपडा पण पिळून घेतला परत. पण हे कागद आहे बरं का, हे जे कागद आहे त्यामुळे सुटलेलं आहे. आणि ही पण पेंट आहे, दुसरं पेंट आहे, म्हणजे ते नसतं का नाही मुलांचं ते आहे.
झालंय, डाव्या हातानं पुसते आणि घासून घासून हे एक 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 हे काढलेलं आहे मी खालीपर्यंत. हे झाले आपली खिडकी. हे दी चमकतंय का नाही? हे हे कुठलं? हां, दुसरं. हां, ही पण पेंट आहे बघा, ग्रे कलरचं. तर आता हे महाराणी किशा किशा यो. हे बघा, बसलेलं असते, धूप आहे तिथं, कसं बसलंय बघा. आता मला ती खिडकी साफ करायची आहे, ही खिडकी. तर तुम्हाला ही नळी बघा किती कशी आहे मी दाखवते. ती पेंट असू द्या, पेंटचं काय जयूला तुमच्या फरक पडणार नाही. जिथं पेंट नाही, ही अशी आहे ना, ही आहे ना, आता ही कशी निघते बघा क्लीन. बाकीचं तर ही पेंट आपण काढू, पण ही बघा कशी सोडलेली आहे. आता नुसतं तुमच्या डोळ्यानं तुम्ही बघा, स्टीलची आहे. आणि मी काय म्हणते, जे UP बिहारच्या ह्याच्यात भेटल ना कोणतरी एखादंच असं साफसुथऱ्या दिसते, नाहीतर त्यांच्या होटावरच्या सुटूनच देत नाही. एवढं थोपायचं आणि नुसतं पायरीवर बसायचं आणि ठोकायचं बोलणं. आपण काय करतो आणि पाटीवर दोन दोन टोपलं ही बनवायचं, काय भाज्या दोन दोन कढाई एका का माणसाला एवढंच येतं त्यांना. ती पण कसं त्याच्यात चव ना धडक आहे. मला खूप राग यायला लागलाय, कारण का बिलकुल साफ नाही हे. किती मी करते, माझा हात हा एवढा त्रास होतोय, लागलाय बोटाला, हा उजवा आहे. तर माणूस एवढा पण नसतावं. ही दुसरा कपडा वापरते आता. असं निघायला लागली, स्टीलची आहे एकदम क्लीन. हो नो, बाय करते गाय. तर बघा आता टकक चककाय लागली का नाही, थोडंसं डाग आहे. हां, दुसरीच. तर ही बघू शकता स्टीलची आहे. आता वरचं मी हे घालते. राजा थांब गाय, हां थांब गाय. ह्याच्यात बल आहे, बल बल आहे ना ह्याच्यात नाईटचं. बघा बरं कसं क्लीन झालं.
किसुला ह्याला रे राजा, माकडासारखं उड्या मारतय. आता आपल्याला आपल्या खिडक्या करायच्या आहेत. बघा, खिडक्याच्या वरच्या साईडला काल मी पुसून काढले तरी. तर आता हे पेंट डावा हातानं करते, पुसून काढते. बाई, काढून घेऊ पुसून. थांब, पुसते. तर बघून घ्या खालीपर्यंत कशी आहे ती खिडकी. अशी हे बघा, तुम्हाला उजेड तिथून आहे ना, त्यामुळे क्लीन दिसेना झालं आहे क्लिअर. तरी मी आता साफ करून घेते पूर्ण. बसा तुम्ही हे तर बघा, परत दाखवते झाल्यावर. हे बघा गाडी. राजा काय करते? ब्रश करते. हाता काढा, हाता काढा. हाय कर दिया, छोड दे. नाही निकाल दे ना, ब्रश करते. चला, हात दुखतोय. पूर्ण झाली बरं का. पूर्ण खिडकीला मी साईडचे पेंट वगैरे सगळे पुसले. आता पडदा आपला लागला की कशाला पुसायचं होतं, हे काय म्हणून केलेलं आहे सर्व. हे बघा, पेंट वगैरे सगळं पुसलेलं आहे. तुम्हाला चोर दाखवते, झाडू कसं मारते. सॉरी, तिला पण येले माझ्यासारखं पिलू, सोनू, पिलू, गायू, राजश्री माझ्यासारखं ॲलर्जी आहे. हे बघा, आम्ही पोछा लावून पण काय झालं, बेडला काय फायदा नाही. कुठे गेलं ते बघा, ते बघा झाडू. ए निकल दे रे राजा. क्या हुआ? बघा, बापरे, बघितलं? बघून बघून नाटकं लई जादा. आता महाराण्या दिसतात का महाराण्या? आतल्या साईडला तुम्हाला दाखवते. हिटर ठेवलाय खाली. खूप झाडू लावायचं आहे आता. झाडू तसाच ते बघा कसं होतंय तिला, गायला. पेपर पण लावायचं आहे, आता पुसायचं पण आहे. राहू दे, राहू दे, राहू दे. बुटा करायचा आहे आता. हा म्हणते कॅमेरा ऑन कर. हा, क्या करू? हा, डान्स करते, डान्स करते. मम्मी ऑन कर म्हणते मला. हा, बघितलं का? डान्स करते वाटतं. ऑन करो ना मम्मी. लय खुश आहे ती, लय खुश. आता बकेटचं पाणी साईडून येते, काळ झालंय. दुसरं पाणी आणू आपण. पाणी भरून घेऊन आले, थोडस. हे बघा, पाणी क्लीन आणलेलं आहे, क्लीन आणलेलं आहे पाणी. हो काय हो, डान्स कर. हा, ऐसे कर रही थी. बघा काय म्हणते, काय कर रही है वो?
पापा को
पप्पा ड्युटी गए थे. देखो सर, ओके ओके. बघितलं का मम्मी? पप्पा ड्युटीवर गेले. दादा स्कूलमध्ये गेला. बघितलं का? असं आहे. हा.
अच्छा, मम्मा काम कर रही है, दादा स्कूल में गया मम्मा. ठीक आहे. तर एक मिनिट, दुसरा फोन बघून येते. तर कारण का गेली होती, आपल्या ताईंचं इंस्टाग्रामवर का नाही, आपल्या यूट्यूब चॅनलवरच मी व्हिडिओ टाकले, त्याच्यावरच कमेंट होती की ताई मला इंस्टाग्राम जो खोजीबद्दल मी शॉर्ट बनवलं नाही का तिच्यावर, हां तुम्हाला काय बोलते, त्याच्यावर कमेंट आलेली की ताई मला ही इंस्टाग्राम ID घावली, ह्याला सर्च होऊन येईना झाले. तर मी त्या ताईंना मी लिहून पाठवलं आपलं हेच आहे Rajshri Jayshri sisters आणि 5 लावायचं, हेच नाव आहे आपल्या इंस्टाग्राम IDला म्हणून पाठवलं लिहून मी. तर
मम्मी, मी टाकली.
आता सगळं तुमच्या जरीमुला ही ओलं झालं की तुम्हाला असं वाटतंय निघून गेलंय, जवळ या. हे बघा, ब्रश घेऊन काढायला लागणार आहे. लई लई घाणेरडी कोण होती काय माहीत. हे पांढरं तर आपलं सोडा बाई, आपण म्हणू शकतो हे आहे काय पेंटचं चिकट आहे ना, ती एकदम जाणारच नाही. मला वाटत नाही यकीन आहे, कारण मी क्वार्टरमध्ये असली तर डेली मारते, मला डेली लागतं, वाजतंय म्हणून ह्याला बंद करू आपण. डेली मारल्यानंतरच ते क्लीन राहतं. लय माणसं घाणेरडी. गाडीचं ऐका तिकडं, हात काम करेना माझा. देवा, एक वेळ फिरवते, हात काम करेना, दुखतंय हात मरणाचा. गिशा ये गाय माझ्या इकडं, मला ये गाय, मला सोडून जातच नाही. पप्पाचं नाव काढती मम्मी, पप्पा आलं म्हणती, आणि दादा गेला शाळेत, दीदी गेली शाळेत, हेच तिचं असतं, दुसरं काय नसतं. हे बघा, एवढी घाणेरडी कोण नसणार. बसते, बसून करते थोडं. हे देवा, बांध काय चाललंय माहितीये का, इथनं व्हिडिओ बंद करायचा, तुमच्याकडे पळून यायचं, सांगायचं, अजून ज्यादा थकून जाते, आहे का नाही? कारण मला तुमच्याकडून काय आयडिया मिळेल का मी म्हणून तोंड फाडते बार बार, लवकर आयडिया देऊन टाका. कुठलं पाणी वापरू, कसं वापरू, हे पण सांगा. एक वेळ बारक्यानं पुसते आत, ही एक वेळ नव, पहिले हे मधलं पुसते, परत कोपरा पुसूया.
जेवढं पुसल तेवढं कमीच आहे आज. एवढं थकून चाललंय माणूस. देवा. दुसऱ्या मम्मीला आले चक्कर. आता कोपऱ्यात घेते. देवा. ही पेंट आहे साईडचं सोडा. जिथं पेंट लागलंय का नाही त्याला चोळ चोळ खालचं पण निघतंय, पण मधलं डाग निघना, ती बिलकुल निघना. कशानं काढू आता ती मधलं डाग? चिकाट आहे ना, काळे काळे डाग. हे इथं पेंट लागलंय तिथं आपण मी हे करते ना, रफ निघून चाललंय, पण मधलं जे हे आहे ना चिकट, ती निघना. बघा देवा पांडुरंगा, काय खरं नाही माझं, काय खरं नाही. काळं ही काय नाही. आता काय करायचं सांगा. मधलं पण हुमरून घाण केलेलं आहे. ही पेंट करून दिलं असतं तर बरं झालं असतं, पण पेंटवाला म्हटला की पेंटच नाही, नाहीतर कधीच चांगलं झालं असतं. मग त्यातला चिकटपणा पण लपून गेला असता. तुमची पण कमेंटमध्ये तीच येणार आहे आता, पेंट करून घे जयो, पण पेंट नाही म्हणला पेंटवाला. आपण बाहेरच्याला आणू शकत नाही, पण आतल्याला पैसे देऊनच करून घेतलेलं आहे. किसूया काय करते राजा? हे ओले फडक्याने थोडं फिरवलंय, त्याला काय करते, थोडा टाइम ठेवते, म्हणजे ती का नाही हे होईल, भिजून ही होईल. ही बघा नळी. ऐ देवा, आई ही त्याच्यासारखी निघाला झाली आहे. ह्याला जादा जातो. ही बघा हाताला ती नळी काढते पण मधले निघाना. चला दाखवते तुम्हाला. ती बघा ती नळी निघाना. मग आपण आयडिया अशी करू, ह्याला काढायची नाही, काळी कुळकुळीत झाली ती तर.
पेंटवाली पण असली होती ना, बिलकुल कामच करत नव्हती, दारू प्यायला बसलेली. पळवलंय त्यांना, जावाई बापूंना आवडत नाही. नालायक माणसानं म्हटले जावा, दारू पिताय क्वार्टरमध्ये. अर्ध्यातनं कामातनं पळवलंय. तुझ्या ठेकेदारीला म्हणलंय, तुला बघ दाखवीन इंगा म्हणून सांगितलंय. क्वार्टरमध्ये माझं प्याचं घावली ती हळूस, काहीतरी नशा करत होती वाटतं. पळून त्यांना म्हटलं, हिथनं काढतोस का नाही असल्या माणसांना? ते ते माणसं येऊन आणि किती काळ झालं, एकच अलमारी पुसली मी. पाणी दाखवते तुम्हाला, एकच अलमारी पुसली. तर दुसरा कडपडा घेतलाय मी. देवा, आता मी हे पेपर लावणार आहे आतल्या साईडला का नाही. ही झाडू मारते आणि पेपर लावते. पेपर पेपर लावायचा तुम्हाला पण दाखवते की ही परत काढते. एक वेळा ही केलेलं आहे. देवा, म्हणजे ही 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 साईडची आहेत ना, हे हे करते. चला, काही नाही. डांबर गोळ्यात वापरले असतील तिनं. इथं खाजवते ना, तर नोजी साफ करते का जे माझी म्हणून सांगचा खाजवते. आता नाकून शिवाय तर माझा हात घाण आहे, सास फुलते माझी. तर चला, एवढंच केलंय, आता पुसते. थोडं पाणी प्यायते. थोडं सुजलं, सुकलंय, सुजलंय, हात दुखतंय पण सुकलंय. ज्यादा मी लोड घेते ना तर सास फुलते माझी भरपूर. आता एक रूम दाखवायची आपण आज करू, नाही नाही. तर चला, हे बघा आता हे का काय आई काय करते बघा. माझं बेली डान्स चाललाय. हे बघा, बेली डान्स, बेली डान्स. काय झालं? हे बघा, बेली डान्स. ऐसे बेली डान्स करो, बेली डान्स, बेली डान्स. ऐसे करो. बेली डान्स नाही, बेबी डान्स म्हणते. हे बघा, आता ही आहे ना, हे सगळं पुसून काढते सगळं आणि मग पेपर लावताना दाखवते. ठीक आहे, भेटते आणि नक्की सपोर्ट करा. म्हणजे सपोर्ट म्हणजे व्हिडिओमध्ये सांगा की जरी तू फटाफट असे कामं कर. आणि तुम्हाला मी काय म्हणण्याचा प्रयत्न करते, ही काळे डाग आहेत ना, ह्याला मला घीण येते. ह्याचंच बघा, ही आहे ना, ही निघाला ती. आता ह्याला चोळून बसवून काढते बोटानं. बोट पण सरळ नाही ना काढायला. काळजी घ्या. धन्यवाद.